नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री, आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा आणि आता तिथे निवडणूक जी चालू आहे त्याच्यातले प्रचार प्रमुख, म्हणजे आता ते आपचे तेच सर्वेसर्वा असल्यामुळे महान कट्टर इमानदार असलेले अरविंद केजरीवाल यांनी आपल्या भाषणामध्ये असं सांगितलं की रावण हा सोन्याचं हरिण बनून आलेला होता आणि सीतेचं हरण करून घेऊन गेला. त्यांचे वाक्य, मी मनानं काही बोलत नाहीये, तुम्हाला त्यांचा व्हिडिओ ऐकवतो, तुम्ही ते बघा, नंतर मी तुम्हाला पुढे बोलतो.
तो एक दिन रामचंद्र जी खाने का इंतजाम करने जंगल में गए। माता सीता को अपनी झोपड़ी में छोड़ गए और लक्ष्मण को बोले कि तू सीता मैया की रक्षा करेगा। इतने में रावण आया सोने का हिरन बनके। आया कि नहीं आया? सोने का हिरन बनके आया। सीता मैया लक्ष्मण को बोली, मेरे को ये हिरन चाहिए। लक्ष्मण बोला, ना मैया, भगवान राम कह के गए हैं कि मेरे को आपकी रक्षा करनी है। उसने बोली, नहीं, मैं तेरे को आदेश देती हूँ, जाओ और हिरन को पकड़ के लाओ। लक्ष्मण के पास चारा नहीं था, लक्ष्मण चला गया और वो रावण अपना वेश चेंज करके और सीता मैया का हरण करके ले गया।
ऐकलं? केजरीवाल असं म्हणतायत की रावण सोन्याचा हरिण बनून आलेला होता आणि त्यानं सीतेचं हरण केलं. <laughs> त्यांचं रामायणाच्या बाबतीतलं ज्ञान काय काय महान आहेत, ते कट्टर इमानदार आहेत. त्याच्यामुळे मला वाटलं की आपलंच काहीतरी चुकायला लागले, म्हणून मी हे आमच्याकडे ही नेहमी संदर्भासाठी एक प्रत आहे वाल्मिकी रामायणाची, तुम्ही बघून घ्या तर आहे ते पूर्ण प्रज्ञ दास म्हणून यांनी ते भाषांतर केलेले आहे श्री श्री सीताराम सेवा ट्रस्ट याच्या संदर्भात यांनी. आणि त्यांनी सरळ सरळ व्यवस्थित रामायणाची जी सगळी कथा आहे ती जवळपास 400 पानामध्ये ही सगळी कथा प्रत्येक कांडामध्ये जे जे काही वर्णन केलेले आहे ते सांगितले. अरविंद केजरीवाल यांनी जे बोलतायत ते तपासावं म्हणून मी मुद्दाम त्याच्यामध्ये पुन्हा एकदा कन्फर्म करून घेतलं. लहानपणापासून कथा ऐकलेली. मारीच हा राक्षस हरिणाचं रूप घेऊन आला, सुवर्ण मृगाचं, आणि तो पाहिल्याच्या नंतर सीतेचं मन त्याच्यावरती कसं चढलं आणि त्याचे जे चकाक ते सगळे जे त्याचे ते त्वचा आहे, तोडिता गीत रामायणामधली ती ते गीत फार सुंदर आहे. तोडिता फुले मी सहज पाहिला होता, द्या आणून मजला हरिण अयोध्यानाथा. राम, मग पुढची कथा सगळ्यांना माहिती आहे, त्या आहे त्याचा पाठलाग रामाने केला पण तो काही सापडला नाही, जिवंत पकड दिसत नाही पाहून त्यांनी बाण सोडला, तो घायाळ झाला. मृत्युमुखी पडत असताना हे लक्ष्मणा हे सीते धाव असे त्यांनी आरोळी ठोकली. मग रामाला असं लक्षात आलं की ही कशी माया होती आणि काय, मग पुढचा सगळा प्रसंग आहे. सीतेनं लक्ष्मणाला सांगितलं राम संकटात सापडले तुझा, लक्ष्मण नाही म्हणत असतानाही त्याला जावं लागलं सीतेच्या आज्ञेमुळे. त्यांनी जी लक्ष्मण रेषा आखून दिली होती तिच्यात राहा म्हणून असं सांगितलं. मग रावण संन्यासाचा वेश घेऊन आला, सीतेला भिक्षा मागितली. सीता जेव्हा बाहेर येत नाही म्हणल्याच्या नंतर तू संन्यासाचा आश्रम अन्न काय अपमान करतेस वगैरे म्हणून त्याने त्याला बाहेर येण्यास भाग पाडलं, उचललं आणि घेऊन गेला. अशी ती कथा आहे. म्हणजे हे रामायणातलं मी तुम्हाला सांगतो. अरविंद केजरीवाल यांचं आप रामायण जर काही वेगळं असेल तर ती गोष्ट वेगळी. ही वाल्मिकी रामायणातली ही अशी कथा आहे. बोलताना चूक झाली, काहीतरी चूक संदर्भ वापरला हे मी समजू शकतो, काहीतरी बोलता बोलता चूक झाली. मुद्दा एवढा नाहीये फक्त. आम्ही यापूर्वी सुद्धा कुंभमेळ्यावरती व्हिडिओ करताना हे विचारलं होतं या सगळ्या तथाकथित लिब्रांडूंना, पुरोगाम्यांना. 22 जानेवारी एक वर्ष होते आता रामलीलाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली तेव्हा, आणि 11 तारखेला तिथीप्रमाणे पण वर्ष झालेले आधीच. या इतक्या संपूर्ण कालावधीमध्ये याच्यातले किती जण प्रत्यक्ष श्रद्धेनं राम मंदिरात तिथे गेले आणि दर्शन घेतलं? रामायणातला तुमचा संदर्भ चुकला इतका मुद्दा नाहीये. तुमच्यावरती जो आरोप भाजपकडून केला जातो त्याचे तुम्ही स्वतःच पुरावे परत परत देता. राहुल गांधींना काही माहीत नसतं हिंदू धर्म, सनातनी धर्म संकल्पनांच्या संदर्भामध्ये, पुराण कथांच्या संदर्भामध्ये, रामायण, महाभारत, वेद, पुराण ह्याच्याबद्दलची प्राथमिक माहिती सुद्धा राहुल गांधींना नसते. ह्याची प्राथमिक माहिती सुद्धा मल्लिकार्जुन खडगेंना नसते. ह्याची प्राथमिक माहिती सुद्धा अरविंद केजरीवालला नसते, किंवा असून ठरून ठरून हे त्याला ट्विस्ट करून काहीतरी विकृती तयार करतात असा आता आरोप करावा लागेल. रामायणाच्या कथेतले बारीक बारीक संदर्भ फक्त इतिहास, पुराण, धर्म असं नाहीये. संपूर्ण समाज व्यवस्था जी आहे ती समाज व्यवस्था चालण्याच्या बाबतीमध्ये अक्षरशः शेकडो हजारो वर्षापासून समाज ह्या ज्या धारणा आहेत त्या धारण करत आलेला आहे, म्हणून समाज व्यवस्था टिकलेली आहे. ही फक्त कथा नसते. माणसाला मोह कसा आहे, स्त्रियांना मोह कसा असतो, प्रत्यक्ष सीतेला झालेला मोह नाही येतो. सीता ही त्या स्त्री रूपाचं प्रतीक आहे की जिला मोह होतो. त्याच्या पाठीमागं धावणारा जो राम आहे तो आपल्याकडच्या पुरुष प्रकृतीचं हे काय म्हणता येईल त्याला हे प्रतीक आहे की जो अशा पद्धतीनं कुठल्या कुठल्या गोष्टीच्या मागं, अशा असंख्य गोष्टी आहेत त्या. हे सगळं काहीही माहीत नसताना हे बडबड करतात, वाटेल तसा आरोप करतात. आणि जेव्हा शेकडो हजारो लाखो लोकांच्या, करोडो लोकांच्या श्रद्धेचा विषय असतो तो काही फक्त नुसता तिथं दगडी मूर्ती बसवली असं नाहीये. अयोध्येला रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली किंवा आता महाकुंभमध्ये अक्षरशः करोडो लोक स्नान करतायत. ते काही एका नदीमध्ये गेलं आणि पाण्यामध्ये डुबकी लावली असा मुद्दा नाहीये.
पण हे लक्षात घ्यायला तयार नाहीत. ह्याचा राजकारणाशी काही संबंध नाहीये. उलट हे काही मानसिकता कशी आहे ती भाजपने ओळखली, ती संघानं ओळखली, ती हेडगेवारांनी ओळखली, ती सावरकरांनी ओळखली, डाव्यांमधल्या राम मनोहर लोहियांनी ओळखली, कम्युनिस्टांमधल्या श्रीपाद अमृत डांगेंनी ओळखली, समाजवाद्यांमधल्या साने गुरुजींनी ओळखली. या सगळ्यांनी या संदर्भामध्ये अतिशय सुंदर असं लिखाण केलेलं आहे. जे स्वतःला गांधीवादी म्हणून घेतात त्या सगळ्यांनी फक्त विनोबाचं गीताई वाचावं. गीताई त्यांनी गीता अतिशय सुबोध असे सुंदर मराठी भाषेमध्ये जी आणली. आचार्य विनोबा भावे गांधीवादी, ते काही संघाशी संबंधित नव्हते. स्वतः महात्मा गांधींनी लिखाणामध्ये वारंवार सनातनी हिंदू धर्माच्या संदर्भात जे जे काही लिहिले ते वाचा. रामराज्य या चित्रपटाची जाहिरातच अशी केली गेली होती की महात्मा गांधींनी बघितलेला एकमेव चित्रपट. हे जे स्वतःला पुरोगामी म्हणतात म्हणून. आणि मी तुम्हाला अजून एक संदर्भ देतो मागत दिलेला. हे जे आत्ता कम्युनिस्ट अतिशय घाणेरड्या पद्धतीनं जे बोलायला लागलेत ना, श्रीपाद अमृत डांगे त्यांचे ज्येष्ठ नेते विका राजवाडे यांनी भारतीय विवाह संस्थेचा इतिहास नावाचा जो काही ग्रंथ लिहिला त्याची प्रस्तावना ही या श्रीपाद अमृत डांगेंनी लिहिलेली आहे. वाचा जरा, डोळे उघडा, डोळे पहा नीट, तसं बुद्धीचे पण डोळे उघडा. त्या निरंजन टकलेसारखं तुमच्याही मेंदूचा गुळगुळीत टक्कल करून घेऊ नका, जेणेकरून सगळ्या तर्काचे सगळे संदर्भ निघून जातील म्हणून. Arvind Kejriwal जेव्हा रामायणामधला चूक संदर्भ सांगतात तेव्हा तो फक्त बोलण्यामधली झालेली चूक असते असं नाही. यांना मुळात हे कुठलेच संदर्भ माहिती नाहीयेत. हे म्हणजे हे संदर्भ माहिती नाहीत म्हणजे हे मुळात हिंदू सनातनी मानसिकता जी आहे तीच ओळखायला हे असमर्थ आहेत. यांना लोकांनी एका डोक्यावर घेतलं कारण की हे स्वतः अतिशय वेगळा असा पर्याय तेव्हाच्या राजकीय परिस्थितीला, राजकीय भ्रष्टाचाराला, काँग्रेसचं तेव्हा त्या राज्यामध्ये सत्ता होती, केंद्रामध्ये सत्ता होती, निर्भया कांड घडलेलं होतं, 2G 3G कोळसा घोटाळे सगळे बाहेर येत होते. या सगळ्या पार्श्वभूमीवरती ज्या पद्धतीचं जन आंदोलन अण्णांचा चेहरा पुढं करून यांनी उभं केलं होतं तेही गांधीवादीच. परत लोकांना तेव्हा त्यांच्यावरती विश्वास वाटला. 2012-13ची गोष्ट आहे, 11, 12, 13 तो सगळा कालखंड, आणि म्हणून तुम्हाला लोकांनी निवडून दिलेलं होतं. म्हणून मोदींना तिकडे 2014 मध्ये बसवलं. मोदींनी ती नस ओळखली आणि आज तागायत हिंदूंची सनातन्यांची ही जी मानसिकता आहे त्याला धक्का पोहोचेल असं काही केलेलं नाही. आणि तुम्ही नेमकं उलट त्याच्या सनातन म्हणजे कसं मलेरिया डेंग्यू आहे त्याचा कसा पूर्णपणे निपात झाला पाहिजे असे घाणेरडे वक्तव्य करणारे DMKचे नेते किंवा प्रियंक खडगे, तुमच्या मल्लिकार्जुन खडगेंचे चिरंजीव, किंवा हे सगळे ज्या पद्धतीनं वक्तव्य करतात, कृष्णानं अर्जुनाला जिहाद शिकवला, तुम्हाला या सगळ्या आपल्याकडच्या या सगळ्या रामायण महाभारत या कथांचे आर्ष महाकाव्यांचे साधे संदर्भ जे समाज जीवनाला लागू पडतात, केवळ इतिहास नाही ते, केवळ पुराण कथा नाही ती, आजच्या समाजातले ते आदर्श आहेत. काय करावं आणि काय करू नये या संदर्भातले कितीतरी दाखले रामायण महाभारताहून घेतले जातात, ते आजच्या समाज व्यवस्थेसाठी आहेत. हे समजून न घेता रामायणातल्या कथेचे अतिशय चूक असे संदर्भही वापरायचे, त्याच्या मागचं पुढचं काही नाही, अर्धवट बोलायचा आक्षेप इथे आहे. Arvind Kejriwal यांचं जर वेगळं रामायण असेल तर त्यांनी ते सांगावं. आमच्या तरी रामायणामध्ये, म्हणजे आमच्या म्हणण्याच्या पेक्षा वाल्मिकी रामायणाचा मी तुम्हाला संदर्भ सांगितला. तुमच्यापैकी जर कोणाला काही केजरीवाल म्हणतात त्याप्रमाणे रावण हा सोन्याचा हरिण बनून आला होता असा जर संदर्भ कुठं सापडला तर मला जरूर सांगा. पुढचा व्हिडिओ मी त्याच्यावर करायला तयार आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.